आष्टीत आलेल्या pankaja munde कार्यक्रमासाठी जात असताना फडणवीसांच्या मागे चालत होत्या. त्यावेळेस suresh dhas यांनी मागे जाऊन पंकजा मुंडेंना पुढे येण्यास सांगितलं. त्यानंतर भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू असताना suresh dhas हे स्वतःहून पंकजा मुंडेंच्या बाजूला जाऊन उभेही राहिले. भूमिपूजनाचा नारळ फोडण्यासाठी दिला जात असताना suresh dhas यांनी स्वतः पंकजा मुंडेंना हाक मारत नारळ दिला. त्यानंतर स्टेजवरही जेव्हा पंकजा मुंडेंचं स्वागत केलं जात होतं त्यावेळीही suresh dhas बाजूला पोहोचले आणि फोटो काढला आणि शेवटी स्वतः देखील पुष्पगुच्छ घेत पंकजा मुंडेंचं स्वागत आणि सत्कार केला आणि फोटोही काढला. या पाच प्रसंगांवरून हेच दिसलं की आष्टीचे आमदार म्हणून यजमान असलेल्या suresh dhas यांनी पंकजा मुंडेंचा योग्य तो सन्मान केला. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी भाषण करताना suresh dhas यांचं नाव घेतलं, त्यांचा अनेक वेळा अण्णा म्हणून उल्लेख केला, त्यांना चिमटेही काढले आणि दोघांमधल्या नात्याची आठवणही करून दिली.
ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते. तर शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही. आज हा कार्यक्रम सुरेश धसांनी आवर्जून उल्लेख केला. काय उल्लेख केला? 2003 मधला उल्लेख केला. 2003. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय, आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश धस अण्णांनी सांगितला. अण्णा, मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा, तुम्ही ताईसाहेब म्हणत नाही, जशाला तसंच आहे आपलं प्रेमाचं नातं. सुरेश अण्णा, तुम्ही आपल्या जयदत्तचं लग्न केलं तेव्हा मला साडी घेऊन पत्रिका घेऊन आला होतात, तेव्हा मी आले. धाकट्याचं नाव काय? सागरचं करताल तेव्हा बोलवलं तर येईन बाबा, नाही बोलवलं तर नाही येणार. पण हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन देवेंद्र फडणवीस आणि pankaja munde मंत्री आहे, राधाकृष्ण विखे पाटील मंत्री आहे, तेव्हा मी आले. तुम्ही घरगुती कार्यक्रमाला बोलवलं तर येईन.
सुरेश अण्णासाठी देवेंद्रजी फडणवीस उभे राहिले आणि आम्ही रात्रीचा दिवस एक केला आणि तेव्हा त्यांना निवडून आणलं. ते म्हणले ते हरळ उगवली वगैरे त्यांची भाषा खरंच आहे, कारण काम करणाऱ्या माणसावर हरळ उगवते जर त्याला पद नाही दिलं आणि त्याला पद देत असताना कधीही कुठल्या गोष्टीचा विचार नाही करणारं काम आम्ही केलेलं आहे.
तर अशा प्रकारे pankaja munde सुरेश धसांना आवाज देत त्यांनी त्यांना बोलावलं, चिमटाही काढला, त्यानंतर प्रेमाच्या नात्याची आठवणही करून दिली आणि निवडणुकीचा थेट उल्लेख न करता मी तुम्हालाच मदत केली असंच सांगण्याचाही प्रयत्न पंकजा मुंडेंनी केला. त्यामुळे कुठेतरी suresh dhas आणि पंकजा मुंडेंमधल्या या संवादामुळे दोघांमधला वाद मिटला असंच दिसून आलं. निवडणुकीनंतर suresh dhas यांनी पंकजा मुंडेंवर आरोप केले होते की त्यांनी विरोधात काम केलंय. त्यानंतर दोघे पहिल्यांदाच या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आले आणि या सर्व गोष्टी घडल्या आणि आष्टीमधल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद मिटल्याची चर्चा रंगली. आता हा वाद खरंच मिटलाय का की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच आज दोघांमध्ये झालेला संवाद, दोघांनी एकमेकांचा केलेला सन्मान यावरून तरी तेच दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.